Sadhi manas या मालिकेचा आजचा रिव्ह्यू आपण ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, खूपच धमाकेदार असं झालेला असतो. आता निरूपा इथे बसलेली असते, तेवढ्यातच तिथे पंकज आणि देविका आलेले असतात. इकडे निरूपा म्हणते, हे सगळं त्या पनवतीमुळे झालेलं आहे, खरंच उगाचच त्याने हे मुद्दामून केले, मला माहिती ना. त्यावर इथे काय झाले असं विचारल्यावर आता इकडे निरूपा म्हणत असते, इथे रियाला ज्यूस पाहिजे होता आणि त्याने मुद्दामूनच मला ज्यूस बनवायला लावला आणि मी ज्यूस बनवला, पण तो रियाला आवडला नाही, मग जबरदस्तीने तो ज्यूस मलाच प्यावा लागला. मला माहिती नाही, हे सगळं त्याने मुद्दामून घडवून आणलंय. इकडे मात्र आता देविकाच्या मनामध्ये बटरफ्लायज उडायला लागलेले असतात. ती विचार करते, अच्छा बरं झालं, नेहमी सगळ्यांना ऑर्डर देत असतात ना, आज स्वतःलाच इथे ज्यूस बनवायला लागलं, मग कसं वाटतंय ना, मस्त वाटतंय ना, चांगलीच गोष्ट आहे, असाच इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर इकडे मात्र तेवढ्यातच सत्या येत असतो आणि तो म्हणत असतो, हो मी मुद्दामूनच हे करायला लावलेलं आहे, काय काय वाटलं काय तुम्हाला? आणि त्याचबरोबर इथे घरामध्ये बसून सगळ्यांना ऑर्डरी सोडण्याचं काम तुम्ही करताय ना, मग एक दिवस तू जर ज्यूस बनवला, तू जर हे सगळं काही केलं तर काय फरक पडतो? आणि तशी तुझ्या एवढ्या लाडाची सून आहे ना ती. तेवढ्यातच रिया आणि इथे तिचा नवरा दोघे आलेले असतात. तेवढ्यातच आता इकडे निरूपा लगेचच तिला म्हणत असते, काय गं रिया, थकली असेल ना, ना बस इथे, तुला काही हवंय का, तुला काही बनवून देऊ का? त्यावर आता हो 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 सकाळी बनवलास तसा ॲपल ज्यूस दे ना तिला आणखी बनवून. पण रिया म्हणत असते, नाही नाही त्याची काही गरज नाही आहे, मला जर काही लागलं, मला जर काही पाहिजे असेल ना तर मी नक्कीच बाहेरून ऑर्डर करेल, मला आत्ता काहीच नको, असं इथे ती बोलत असते. आता रिया ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच इकडे मात्र जो व जी देविका आहे तिला तर प्रचंड आनंद इथे झालेला असतो, कारण ती काहीच कुठून मागणार नसते. कारण इकडे मात्र सत्या म्हणत असतो, असं कसं बाहेरून मागवशील, अगं तुझी सासू इथे बसली आहे, तुला शिकवेल, त्याचबरोबर तिच्या हातच्या ज्या नवनवीन छान छान रेसिपीज असतात त्या तू ट्राय करायला हव्या, मग तू हे सगळं का बरं नाही करत आहेस आणि हे सगळं तू इथे करायला हवं आहेस ना, असा इथे ती विचार करत असते. इकडे सत्या म्हणतो, अगं निरूपा एवढं सगळं काही तुझ्याकरिता करते आणि तू धडक धडक इथे नाही म्हणत आहेस, हा कुठला प्रकार आहे आणि ह्या कुठल्या गोष्टी आहेत बरं, असं नको, असं करू नकोस तू, हे सगळं तू करायला हवंयस, असाच इथे आता ते विचार करत असते. तेवढ्यातच आता इथे सुजित कुमार आणि सुजित कुमारची माणसं दारावर आलेली असतात. लगेचच सुजित कुमार म्हणत असतो, काय मग आतमध्ये येऊ का? आता असं अचानकच इथे इथे तिला पाहिल्यानंतर मात्र इथे निरूपाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. इथे ही जी काही आहे सुजित कुमार, तो इथे का आणि कशासाठी आलेला असेल? आता सुजित कुमार म्हणत असतो, काय मग हप्त्याचे पैसे आणि त्याचबरोबर इथे हे सगळं कधी मिळणार आहे, असं म्हटल्यानंतर बाजूला सत्या उभा असतो आणि बाजूला सत्या उभा असल्याबरोबर तो लगेचच इथे म्हणत असतो, अच्छा हे सगळं या पद्धतीने आहे तर मग या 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 सुजित कुमार या, नाही नाही ठीक आहे ठीक आहे मी येतो नंतर येतो. अहो असं कसं, तुम्ही हप्ता वसूल करायला आलेला आहात ना, मग हप्ता अशा पद्धतीने थोडी ना वसूल करतात, मग हप्ता कसा वसूल करत असतात असं विचारल्यानंतर इकडे मात्र आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते. आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा तुम्हाला हप्ता कसा करायचा वसूल हे मी सांगते ना, असं म्हणूनच आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की जो सत्या आहे आणि तेवढ्यातच आजी तिथे येतात आणि आजी आल्याबरोबरच इथे त्या सुजित कुमारला म्हणत असतात, काय मग कसा आहात? त्यावर आता सुजित कुमार म्हणतो, मी बरा आहे आजी, तुम्ही कशा आहात? मी पण मी पण बरी आहे, पण इकडे कसं येणं केलं असं आजी विचारतात. काही नाही, ते हप्ता हप्त्यासाठी आलो होता. अच्छा, हप्त्यासाठी आला होतात का? काय झालं मग, मिळाला का हप्ता, झाले का पैसे वसूल वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर तो म्हणत असतो, नाही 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 असं काही नाही झालेलं. आणि त्याचबरोबर नाही असं कसं नाही झालेलं, तुम्हाला तर इथे आता तुम्ही हप्ता वसूल करायला आलेला आहात म्हटल्यावर इथे आता हप्ता वसूल केला पाहिजे ना, मग तो कसा नाही झाला? आणि तसेच तुम्ही बिना हप्ता वसूल करताच निघणार आहात, जाणार आहात का? असं हे बरोबर नाही आहे. आपण इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने ते नाही झाल्या पाहिजे. इथे काही जरी झालं तरीसुद्धा हप्ता वसूल केल्याशिवाय तुम्ही कसे जाणार आहात? नाही नाही ते मी येईल ना, नंतर येईल. अहो नाही, हवं तर तुम्हाला यांच्याकडून किती पैसे पाहिजेत, किती पैसे हवेत तुम तुमचे यांच्याकडून? त्यावरच आता इथे तो म्हणत असतो, इथे ना जवळपास सतरा लाख रुपये. अच्छा, सतरा लाख रुपये हवे आहेत आणि सतरा लाख रुपये तुम्ही इथे यांच्याकडून वसूल करणार आहात. काय मग आजी, वसुली कशी करायची ते आपण शिकवूयात का, ते आपण दाखवूयात का, असं इथे सत्या बोलत असतो. आता इकडे देविकाला तर सुरुवातीला प्रेक्षकांना आनंद झालेला असतो, खूप जास्त आनंद झालेला असतो तिला, कारण तिला असं वाटत असतं की आता इकडे निरूपाची चांगलीच मजा येणार आहे आणि जो आता इथे आलेला आहे सुजित कुमार तो मस्त मजाच घेणार आहे असं तिला सुरुवातीला वाटतं. मग आता लगेचच इकडे आजी आणि त्याचबरोबर सत्या येतात ना मस्त जोमामध्ये. आता जोमामध्ये दोघंजण आल्याबरोबरच ते काय करतात, इकडे मस्त असे जी काही निरूपा आहे तिच्यासमोर उभे राहतात आणि तिच्यासमोर उभे राहिल्यानंतर समोर एक टिपॉय असतो. आता त्या टिपॉयवरती पाय देतात आणि टिपॉयवरती पाय दिल्यानंतर इथे हप्ता असं म्हणूनच, हां कधी देणार आहेस हप्ता असं म्हटल्यानंतर आता इकडे ही जी निरूपा आहे ती मनामध्येच विचार करत असते, बापरे हा खरंचच त्याला सांगतोय वसुली कसं करायचा का, हा मात्र स्वतःच इकडे मला वसूल त्याला माझ्यासोबत इथे असलेले पैसे हा वसुली करण्याचा प्रयत्न करतोय, मला तर काहीच कळे नाही, कळायलाच मार्ग नाही आहे असं इथे तो ती बोलत असते. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, बोला ना बोला ना, कधी कधी देणार आहात तुम्ही हप्ता, कधी देणार आहात पैसे, कधी देणार आहात? आता त्यावर लगेचच इथे ती म्हणत असते, हो हो देणार आहे ना, देणार आहे, लवकरच देणार आहे, तुम्ही नका ना काळजी करू. अच्छा हो तुम्ही देणार आहात, पण कधी देणार आहात ते तरी सांगणार आहात का? आणि त्याचबरोबर इथे तुमची ही कुणाकडूनही तुम्ही घेऊन घेऊन देऊ शकता ना, हा तुमचा जो मुलगा आहे तो एवढ्या मोठ्या पदावर आहे, त्याचबरोबर ही जी तुमची सून आहे तिचं एवढं ब्युटी पार्लर आहे आणि त्याचबरोबर इथे ती सूनच फक्त ब्युटी पार्लरचंच नाही हं करत, तिचे बाबा जे आहेत ना ते मलेशियात आहे, त्यामुळे तुम्हाला काय इझी असणार आहे सगळं काही आणि तुम्ही कसंही आणि कशाही पद्धतीने इथे हप्ता भरू शकता की नाही. त्यावर लगेचच इथे ती म्हणत असते, हो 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 भरणार ना भरणार, लवकरच मी हप्ता भरणार.
हो, पण लवकरच हप्ता भरायचा आहे. पण मला सांगा ना, इथे कसं कसं मॅनेज कसं करणार आहात तुम्ही? तुम्ही नका ना काळजी करू, मी करेल कसं तरी मॅनेज, असं इथे निरुपा खूपच चिडीला आलेली असते आणि ती बोलत असते. इकडे आता लगेचच सत्या म्हणत असतो, अच्छा मग मला एक एक गोष्ट सांगा, ही जी तुमची सून आहे ही सून तुमचा हप्ता नक्कीच भरू शकते की नाही, मला तीच गोष्ट सांगा बरं इकडे. असं बोलल्यानंतर आता इकडे मात्र ती लगेचच म्हणत असते, हो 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 नक्कीच नक्कीच, तुम्ही नका काळजी करू, ती इथे नक्कीच हप्ता भरेल. काय, ती हप्ता इकडे भरेल? बापरे, भरू शकते ती हप्ता इकडे, कारण तिचं इकडे एवढं ब्युटी पार्लर आहे, त्याचबरोबर मलेशियामध्ये तिचं एव तिचे एवढे मोठे बाबा आहेत, मग ती हप्ता भरायला काय जाते. इकडे मात्र लगेचच तो सुजित कुमारला म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगा सुजित कुमार, तुम्ही जर इथे मुदत द्यायची ठरवली तर तुम्ही किती मुदत देऊ शकता हिला? असं विचारल्यानंतर आता लगेचच जो सत्या स सुजित कुमार आहे तो म्हणत असतो, देईल ना देईल, मी जवळपास दोन दिवसाची मुदत तर नक्कीच देऊ शकतो, त्यामुळे कुठलीच काहीच गोष्ट आणि कुठलीच काही काळजी नसावी असा इथे तो विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर बापरे, आता इकडे लगेचच जी निरुपा आहे ती इथे म्हणत असते, काहीही हरकत नाही, काहीही हरकत नाही, इथे माझी ही जी काही सून आहे ना ती सून इथे लगेचच हप्तासुद्धा इथे ती भरू शकते, काहीही प्रॉब्लेम नाही आहे असा इथे ती बोलत असते. आता इकडे लगेच देविका म्हणत असते, काय अहो आई काय बोलताय, हां हां चालेल ना चालेल, काहीच गरज नाही आहे, तुम्ही दोन दिवसाची मुदत देतायत ना, दोन दिवसामध्ये इथे ती हप्ता भरू शकते असाच इथे आता ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर इकडे मात्र देविकाला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण सत्याने हे सगळं मुद्दामून घडून आणलेलं असतं. ह्या तर गोष्टी त्या तिला बरोबर समजलेल्या असतात. इकडे मीराला थोडंसं वाईट वाटत असतं, काय गरज आहे ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा असा ती इथे विचार करत असते. पण ह्या सगळ्या गोष्टी इथे करायलाच पाहिजेत, तोपर्यंत इथे जी काही आपली निरुपा आहे तिला तर काही समजणार नाही, कारण आत्तापर्यंत इथे देविकाच्या नावाखाली मीराला खूप जास्त लाभ राबून घेतलं होतं. ती बाहेर जाऊन वर्क करते, त्याचबरोबर ती लाडकी सून आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे जी देविका आहे ती तिचा बाप मलेशियात आहे, काहीही होऊ शकतो, काहीही करू शकतात. ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे सगळं काही करून घेतलेलं असतं आणि हे सगळं करून घेतल्यामुळे आता मुद्दामूनच सत्या जो आहे सत्या इथे बदला घेण्याचं काम हा व्यवस्थित पद्धतीने आणि चोख पद्धतीने करण्याचं करत असतो. पण इकडे देविकाला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की एवढे थोडे ना थोडके थोडी ना पैसे आहेत ते जवळपास जवळपास किती पैसे आहेत तर ते जवळपास एवढे पैसे म्हणजेच की जवळपास सतरा सतरा लाख रुपये मी कुठून आणणार आहे, कशा पद्धतीने एवढे पैसे आणणार आहे असाच इथे ती विचार करत असते. इकडे मात्र देविका म्हणत असते, बापरे आता हे सगळं मी कसं करू, कुठून पैसे आणू एवढ्या सगळ्या गोष्टीचे. आणि त्याचबरोबर इथे आई तर असं म्हणून बसलेल्या आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी या पद्धतीने केलेल्या आहेत, मी काय करणार आहे असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर आता इकडे सत्या म्हणत असतो, आता काय मग तुम्हाला सुजित कुमारने इथे दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे, मग ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही काहीही करू शकतात आणि कसेही मिळून करून तुम्ही पैसे जमवू शकतात.
काय मग? आता इकडे सुजित कुमार म्हणत असतो, हो हो चालेल ना, मला काहीच हरकत नाही, मला दोन दिवसामध्ये जरी पैसे मिळाले तरीसुद्धा मला चालेल. आता इकडे लगेचच हे पार्लर आहे, त्याचबरोबर इथे तिचा बाप जो आहे तो मलेशियात आहे असा इथे ती विचार करत असतात. आता या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर पंकजला सुद्धा खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो, कारण हे सत्याने का आणि कशामुळे केलेलं असतं प्रेक्षकांनो, तर आता इथे सत्याला पहिल्यापासूनच इथे डाऊट असतो की इथे जी देविका आहे ती स्पष्टपणे इथे खोटं बोलत आहे, म्हणजेच इथे देविकाचे जे काही बाबा आहेत ते अजिबातच नाही आहेत, ते मुळात श्रीमंती तर सोडाच, तिला बाबाच नाही आहेत असं त्याला माहिती असतं आणि त्यामुळेच इथे त्यानं हे हा सगळा काही ते आयत्या वेळी डाव रचलेला असतो. आणि आयत्या वेळी सुजित कुमार आल्यामुळे आता इकडे मात्र चांगलीच निरुपाची सुद्धा इथे वाट लागणार असते. त्याचबरोबर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जी देविका आहे, देविका कशा पद्धतीने पैसे आणते आणि त्यासोबत इथे सत्याचा जो प्लॅन आहे तो मात्र यशस्वी होईल, हे सगळं खूपच इंटरेस्टिंग असतं. आता इकडे सत्या खूप जास्त खुश असतो, इकडे आजीसुद्धा त्याच्या प्लॅनमध्ये सहभागी झालेल्या असतात आणि आजीसुद्धा त्याच्या प्लॅनमध्ये सहभागी झाल्यानंतर इकडे सगळ्यात मोठी ही गोष्ट इथे झालेली असते. इकडे आता जी ही इरा रिया आहे, रियाला सुद्धा खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण ही बाई लालची आहे ही गोष्टसुद्धा इथे रियाला समजलेली असते आणि त्यामुळेच आता इथे सत्याला जास्त कोणी काही बोलायला सुद्धा जात नसतं, कारण आता काही कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा इथे त्यांना फक्त आणि फक्त इथे सत्याची बाजू ही पटवून द्यायची असते, माहिती करून घ्यायची असते आणि त्यामुळेच हा सगळा प्लॅन इथे असतो. आता इकडे मात्र जो सुजित कुमार आहे तो तर निघून गेलेला असतो. आता जेव्हा सुजित कुमार जो आहे तो निघून गेल्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे मात्र जी देविका आहे ती खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तिथे लगेचच निरुपा तिच्याशी बोलायला येत असते. निरुपा तिच्याशी बोलायला आल्यानंतर ती म्हणत असते, हा सगळा काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर इथे आई, अगं देविका सॉरी गं, पण काय करणार आता ऐन वेळेला इथे तू करशील ना गं हे सगळं काही मॅनेज आणि आणशील ना गं तू सगळे काही पैसे, नको काळजी करूस. त्यावरच इकडे आता देविका म्हणत असते, अहो आई पण असं अचानकच आणि तुम्हाला माहिती आहे ना माझे बाबा माझ्याशी बोलत नाही आहेत आणि त्यासोबत मी एवढे पैसे कुठून आणणार आहे. त्यासोबत इथे ती म्हणत असते, पण हे बघ तू बोल ना गं त्यांच्याशी, नको काळजी करूस आणि बघ ना गं हे सगळं जर कर्ज फिटलं तर खूप चांगलं होईल ना गं, असं इथे ती विचार करत असते. आणि त्यावरच आता इकडे देविका म्हणत असते, अहो आई पण तुम्ही आयत्या वेळेला असं सगळं बोललेलं आहात, मी कसं हे सगळं मॅनेज करणार आहे आणि त्याचसोबत इथे ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने मी इथे आणणार आहे सगळ्यांसमोर मला नाही कळत आहे आणि मी ही सत्तावीस लाख म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे, अगं असं काय करतेस, आता तुझा बाप एवढा मोठा श्रीमंत आहे मग ही सत्तावीस लाख अमाऊंट इथे काहीच नाही ना गं, असा इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर पण असं ऐन वेळेला तुम्हाला माहिती आहे ना मी माझ्या बाबांशी बोलत वगैरे नाही आहे. त्यावरच आता इथे ती म्हणत असते, ठीक आहे तू बोलत नाही आहेस ना तर मला फोन लावून देतेस का, मी बोलते त्यांच्याशी. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, नाही नाही आई असं म्हणजे नाही नको, अगं म्हणजे नाही आई तसं नाही, पण आता बघा तुम्ही जर असं अचानकच बोललात तर म्हणजे त्यांना थोडासा धक्का वगैरे बसेल ना, आणि शिवाय मी पण त्यांच्याशी बोलत नाही आहे ना, मग मी त्यांना कसं सांगणार की तुम्ही माझ्या सासूबाई आहात, तुम्हाला बोलायचे वगैरे, आणि आपण असं अचानकच मी बोलत नव्हते आत्तापर्यंत, आता असं अचानकच पैसे वगैरे मागायचे म्हणजे ते जरा बरोबर नाही ना वाटत आई, असं इथे देविका म्हणत असते. पण देविका काही कर, दोन दिवसामध्ये बोल गं तुझ्या बाबांशी आणि तू त्याचे पैसे द्यायचे आहेत ना त्याची तू इथे सोय कर. एकदा का हे सगळं कर्ज मिटलं ना तर मग तू पण इथे निवांत आणि आम्ही पण निवांत, असं इथे ती बोलत असते. बापरे, आता देविकाला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला इकडे मीरा इथे सत्याची जी बाजू आहे ती इथे खोडून काढण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की हे सगळं काय आहे आणि त्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या आहेत, तुम्ही येथे का त्या देविकाच्या हात धुवून मागे लागलेला आहात, असं इथे ती बोलते. त्यावरच आता इथे ती म्हणत असते देविकाच्या हात धुवून मागे लागलेला आहे म्हणजे असं काहीच नाही आहे, तुला काय वाटतं मी हे सगळं कशासाठी केलेलं आहे आणि त्याचबरोबर काय गरज होती एवढे सगळे पैसे तिच्या इथे आईवडिलांकडून आणण्याची आणि तुम्हाला हे सगळं काही बोलण्याची. आता ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्यानंतर सत्या म्हणत असतो काय गरज होती म्हणजे काय गरज होती, तुला एक गोष्ट तरी कळते का, इथे तिचा बापच नाही आहे. त्यावरच मीरा म्हणत असते अहो काही कसं बोलताय उगाच तिच्या बापाबद्दल, हो नाहीच आहे तिचा बाप, कारण जर तिचा बाप असता तर ती आता कळेल ना पैसे आणते की नाही तर. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे ती म्हणत असते अच्छा म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करायच्या आहेत. त्यावरच आता इकडे सत्या म्हणत असतो अजिबातच तशा पद्धतीने नाही, पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का की आता इथे जर तिने पैसे आणले तर आपण असं समजायचं की तिचा बाप आहे आणि जर पैसे नाही आणले तर मग समजायचं की तिचा बाप नाही आहे. पण इथे मीरा म्हणत असते अहो असं कसं तुम्ही बोलताय, कोणाच्या बापाबद्दल असं कसं तुम्ही इथे विचार करू शकता, प्लीज तुम्ही अशा कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका ना. आणि त्यावरच आता इथे सत्याचं आणि मीराचं चांगलंच भांडण चालू झालेलं असतं. इकडे मात्र आजी म्हणत असतात ए जरा शांत बसा तुम्ही दोघं जण, तुम्ही दोघं जण कशामुळे भांडताय, कारण मीरा म्हणत असते की उगाचच तिला जरी बाप श्रीमंत असला किंवा त्यांच्याकडे जरी पैसे असले तरीसुद्धा आपण इथे अशा पद्धतीने नाही त्यांच्याकडे पैसे मागू शकत आणि का मागायचे त्यांच्याकडे पैसे. इकडे मात्र सत्या म्हणत असतो अगं मग कळू दे ना त्या निरूपाला, निरूपाची चांगली जिरू दे ना, जर पैसे नाही आहेत ना किंवा जर ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत ना तर मग तिलासुद्धा त्या गोष्टी इथे कळू देत ना. आणि एक गोष्ट तुला सांगतो, तिने जर इथे पैसे आणले तर समजायचं की बाप आहे आणि जर नाही पैसे आणले तर समजायचं की तिला बाप नाही आहे. आणि त्यावरच मीरा म्हणत असते पण जर असं कसं ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यावर आता लगेचच सत्या म्हणत असतो एकतर तिला म्हणावं इथे बाप आणून दाखव नाहीतर बापाचं श्राद्ध घाल. असं बोलल्यानंतर आजी म्हणत असतात मलासुद्धा इथे सत्या तुझं म्हणणं पटत आहे, मलासुद्धा काहीतरी गोंधळ इथे नक्कीच वाटत आहे. त्यावर मीरा म्हणत असते अहो आजू असं काय, अगं हो आता जे खरं आहे ते तर आहेच ना, हे बघ आतापर्यंत त्यांच्या वागण्यावरून बोलण्यावरून बऱ्याच गोष्टी इथे समोर येत आहेत. म्हणजे हे बघ जेव्हापासून इथे देविकाकडे आपण तिच्या बाबांचा विषय काढतो किंवा जेव्हा कधी इथे बाबांच्याबद्दल ती काही बोलली जाते तेव्हा ती काही इथे फारसं बोलत नाही. म्हणूनच मला असं वाटतंय की नक्कीच ह्या गोष्टी कुठेतरी ह्या गोष्टीत इथे कुठेतरी नक्कीच पाणी मुरतंय आणि नक्कीच इथे काहीतरी होतंय असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर इथे लगेचच आता सत्या म्हणत असतो, नाही नाही, मला सुद्धा हे नक्कीच काहीतरी इथे गोडगंगाल वाटत आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण इथे शोध घेतला पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आता मात्र इकडे आजी म्हणत असतात, हे बघ तू अजिबात काळजी करू नकोस, ह्या सगळ्या गोष्टींच्या मुळापर्यंत आपण जाऊयात. आणि त्याचबरोबर इकडे मीरा म्हणत असते, ठीक आहे, पण ती खोटं का बोलेल आणि स्वतःच्या बापाबद्दल तरी खोटं का बोलेल असं इथे ती बोलते. त्यावर सत्या म्हणत असतो, मला माहिती नाही, तिला बापच नाही, ती एक नंबरची खोटारडी आहे आणि सगळं खोटं बोलत आहे असं इथे तो बोलत असतो. आता आजी म्हणत असतात, आता बघूयात ना, आपण दोन दिवसाचा तर इथे वेळ दिलेलाच आहे ना, आणि दोन दिवसाचा इथे वेळ दिलेला असल्यामुळे आता बघूयात ती कशा पद्धतीने इथे तिच्या बापाला हजर करते आणि कशा पद्धतीने इथे ती तिचा बाप जो आहे तो घेऊन येते. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण इथे सोक्षमोक्ष लावूयात असाच इथे आता आजी विचार करत असतात. पण इकडे मीरा मात्र खूप मोठ्या विचारामध्ये इथे हरवलेली असते. तिला खूप जास्त वाईटसुद्धा वाटत असतं, कारण इथे किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे कोणाच्या आईवडिलांबद्दल असं बोलायला नको, असा विचार करायला नको असंच तिला वाटत असतं. त्यावरच आता पुन्हा एकदा मीरा म्हणत असते, ते मीरा म्हणत असते, पण जर तिने तिच्या बापाकडनं पैसे नाही आणून दिले तर, आणि तिने म्हटलं त्यांनी नकार दिलाय तरी ते लगेच सत्या म्हणत असतो, मग तिला म्हणायचं की इथे बाप आणून उभा कर, म्हणजे सगळंच इथे सगळं क्लिअर होईल आणि सगळ्या प्रश्नांची इथे उत्तरे मिळतील असा इथे सत्या विचार करत असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच कमाल झालेला असतो. मीरा किचनमध्ये राबराब राबत असते आणि विचार करत असते की मी कितीही काम केलं तरी कोणाच्या मनालाच येत नाही आणि सगळेजण पैसे कमवतात बाहेर जाऊन, सगळेजण सगळ्या गोष्टी करतात, मग मी घरातच बसून असते ना. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असतात, अच्छा तू तुला सुद्धा काम करायचं आहे, तुला सुद्धा पैसे कमवायचे आहेत ना, तर माझ्याकडे खूप मोठी आयडिया आहे आणि ती म्हणजे काय, तर इथे आम्ही आता इथे देवदर्शनासाठी चाललेलो आहोत आणि माझ्या मैत्रिणीचं बारसं आहे, तर त्या बारशाची ऑर्डर मी तिला तुला द्यायला सांगते, म्हणजेच इथे तुला पैसेसुद्धा कमवता येतील आणि कामसुद्धा मिळेल. तर इकडे निरूपा ह्या सगळ्या गोष्टी गुपचूप ऐकण्याचं काम करत असते. ते म्हणत असते, अच्छा म्हणजे आता इथे सत्या पण घरामध्ये नाही, ही पनवती पण घरामध्ये नाही आणि त्याचबरोबर इथे आता ही म्हातारीसुद्धा इथे नाही आहे, म्हणजे सगळं रान रिकामं आहे आणि आता इथे मी माझंच राज्य असणार आहे असंच आता इथे ती विचार करते. आणि त्याचसोबत इथे ही जी मीरा आहे ना ती कशी काम करते आणि कशी कामाला जाते हेच मी पाहते असा इथे आता ती विचार करत असते. इकडे मात्र मीराला आता डेकोरेशनचं बारशाचं काम मिळालेलं असतं, त्यामुळेच इथे आता ती खूप जास्त खुश झालेली असते. तर प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे की कशा पद्धतीने इथे आता जी काही मीरा आहे ह्या मीरा इथे निरुपाच्या सगळ्या इथे कुरघोड्यांना पाणी घालत कसं काम करते हे पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर पाहत रहा sadhi manas.